मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रातल्या तमाम बहुजनांपर्यंत यासाठी पाठवा, जेणेकरून महाराष्ट्राचं प्रबोधन झालं पाहिजे. महाराष्ट्राचं प्रबोधन यासाठी करायचंय की महाराष्ट्रातली लोक चिकित्सा करत नाही. मित्रांनो, आज 5 सप्टेंबर महाराष्ट्रामध्ये तसं तर देशभरात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. तो शिक्षक दिन आपल्या किती महत्वाचा आहे, हक्काचा आहे, परंतु शिक्षक दिन का साजरा केला जातो, शिक्षक दिनाचं खरं महत्व काय, खरंच सर्वपल्ली राधाकृष्णन हे शिक्षक दिनाचे जनक आहेत का अजून कोण असलं पाहिजे, या आणि अशा बऱ्याच विषयावर मित्रांनो आपल्याला चर्चा करायची आणि ही चर्चा इतकी महत्वाची आहे जी चर्चा तुम्ही आजपर्यंत कधीही ऐकली नसेल आणि ऐकली असेल तर त्याच्यावर तुम्ही आतापर्यंत कधीच बारकाईनं पाहिलं नसेल. त्याच्यामुळं ही चर्चा तितकीच महत्वाची आणि तितकीच जबाबदारीनं समजून घेण्याची आहे. खरं तर आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन महाराष्ट्रात पुरता आपण बोलूया. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक महाविद्यालयामध्ये आज 5 सप्टेंबर निमित्ताने शिक्षक दिन साजरा करण्यात आला. आपण ही विद्यार्थी दशेपासून आजपर्यंत शिक्षक दिन 5 सप्टेंबरच हा आपण समजून घेतला, परंतु 28 नोव्हेंबर महात्मा फुले यांचा स्मृती दिन खरं तर हाच खरा शिक्षक दिन आहे असं माझं व्यक्तिगत मत आहे. त्याचं कारण सुद्धा तसंच आहे. 5 सप्टेंबर शिक्षक दिन आपण साजरा करतो, साजरा केला जातो कारण सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म आहे आणि त्यांनी एक पत्र लिहिलं, बाद झालं, विषय संपला. परंतु महात्मा फुलेंचा जन्म कधी झाला, सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म कधी झाला, थोडी आपल्याला तुलना करावी लागेल. खरं काय आणि खोटं काय हे समजून घ्यावं लागेल. आणि सगळ्यात महत्वाचं, सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या कर्तृत्वाबद्दल आपण चर्चा केली पाहिजे. महात्मा फुलेंच्या कर्तृत्वाबद्दल आपण चर्चा केली पाहिजे. या दोघांची तुलना केली पाहिजे. सावित्रीबाई फुले असतील किंवा महात्मा फुले असतील, 1 जानेवारी 1848 ला पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्यावेळेस राधाकृष्णन यांनी कुठे शाळा सुरू केली होती? त्याच्यानंतर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी किती शाळा काढल्या, किती शाळेमध्ये जाऊन ज्ञानदान केलं? दुसऱ्या बाजूला महात्मा फुले यांनी किती शाळा काढल्या, महात्मा फुले यांचं इथल्या महाराष्ट्रातल्या बहुजन समाजाप्रती त्यांचं किती योगदान आहे, या आणि या अशा सगळ्या विषयावर मित्रांनो चर्चा केली पाहिजे. आणि ही चर्चा इतकी महत्वाची आहे की आमच्या महाराष्ट्रातल्या पुरोगामी महाराष्ट्राला आम्ही जे संबोधतो, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो, फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठेंपर्यंतचा महाराष्ट्र ओळखला जातो, जिजाऊ सावित्री अहिल्या रमाईपर्यंत आम्ही आमचा महाराष्ट्र म्हणून ओळखला जातो. त्यांच्या विचारांनी आमच्या महाराष्ट्रात कामकाज होतं का, हा सगळ्यात महत्वाचा संशोधनाचा विषय आहे. आणि याच्यावर आम्हाला चिकित्सा जर करायची असेल तर आम्ही करणार. मग आज शिक्षक दिनाच्या निमित्तानं आम्ही चर्चा करणार. म्हणून विनंती एवढीच आहे की जास्तीत जास्त आपल्या लोकांपर्यंत शेअर करा. युट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, आपल्या मित्रांना पाठवा. फेसबुकवर असाल तर फॉलो करायला विसरू नका. चर्चा महत्वाची आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी समतेचा विचार दिला. महात्मा फुलेंना का त्यांच्या, तुम्ही म्हणाल मग 11 एप्रिललाच शिक्षक दिन साजरा केला पाहिजे महात्मा फुलेंच्या जयंतीच्या दिवशी, परंतु त्यावेळेस शाळांना सुट्ट्या असतात. जर विद्यार्थ्यांमध्ये राहून जर आपल्याला शिक्षक दिन साजरा करायचा असेल तर त्यासाठी शाळा सुरू असल्या पाहिजे. म्हणून महात्मा फुले जो शैक्षणिक वारसा देऊन गेले, मग स्मृती दिनच शिक्षक दिन म्हणून साजरा करायला काय अडचण आहे? किती शिक्षक महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले, प्राथमिक शिक्षक असू द्या, माध्यमिक शिक्षक असू द्या, महाविद्यालयीन शिक्षक असू द्या, प्राध्यापक, प्रोफेसर, डॉक्टर म्हणजे डॉक्टरेट ज्यांनी घेतलंय ते प्राचार्यांपर्यंत सगळ्या सगळ्या डिपार्टमेंटचे किती जणांना महात्मा फुले माहिती आहेत? अर्थात महात्मा फुलेंचा इतिहास माहिती आहे, महात्मा फुलेंनी काय केलंय हे माहिती आहे. आणि मग महात्मा फुले माहित नसतील तर मग ते राधाकृष्णन स्वीकारायला तयारच आहेत. कारण प्रवाहासोबत बघा, आजपर्यंत बहुजनांचं कर्तृत्व फार मोठं होतं, पण ते सांगितलं गेलं नाही, सांगणारी लोक नव्हती.
आणि ज्यांचं काहीच कर्तृत्व नव्हतं त्यांना मोठं करण्यात आलं. आणि मग आम्ही मम म्हणत गेलो, आम्ही चिकित्सा नाही केली. महात्मा फुलेंनी सांगितलं सावली पण पडू द्यायची नाही शेवटच्या वेळेस, माहिती आहे ना तुम्हाला तसं. मग महात्मा फुले ग्रेट आहेत असं जर आम्हाला वाटत असेल तर महात्मा फुलेंच्या स्मृती दिना दिवशी 28 नोव्हेंबरला मग शिक्षक दिन प्रत्येक शाळेत साजरा झाला पाहिजे, हरकत नाही. सरकार करेल न करेल, आपली सत्ता आल्यानंतर करूयात, परंतु तुम्ही आम्ही चळवळीतली माणसं हे समजून घेतलं पाहिजे. महात्मा फुले ग्रेट आहेत का डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन, फक्त समजून घेऊ द्या. जे रेकॉर्डवर आहे, जे कागदावर आहे आणि जे प्रत्यक्षात त्यांनी केलंय त्याची चर्चा करायची. आपण याच्यातून सामाजिक प्रबोधनाचं काम करूयात, कारण प्रबोधनाचा जागर हा सगळ्यात महत्वाचा असतो आणि प्रबोधन हे जिवंत विचारांच्या माणसांचं केलं जातं, मुर्दाड लोकांचं केलं जात नाही. मला असं वाटतं जिवंत विचारांची माणसं तुम्ही आहात म्हणून आपण त्याच्यावर चर्चा केली पाहिजे. मग राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा स्मृती दिन हाच खरा शिक्षक दिन का साजरा करावा, का साजरा केला पाहिजे? तर एक 18-20 मुद्दे आहेत ज्याच्यावर मला असं वाटतं की आपण चर्चा केली पाहिजे. बरेच असतील. एका बाजूला महात्मा ज्योतिराव फुले आणि दुसऱ्या बाजूला सर्वपल्ली राधाकृष्णन यांची आपण जर तुलना केली तर महात्मा फुलेंच्या जन्मापासून सुरुवात करूया. म्हणजे काही गोष्टी आपण समजून घेणं गरजेचं आहे, म्हणून विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. त्याच वेळेस 1800च्याच काळामध्ये 50 वर्षानंतर 5 सप्टेंबर 1888 मध्ये डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म झाला. म्हणजे महात्मा फुले अगोदरचे आहेत हे तर पहिल्यांदा समजून घ्या. सर्वपल्ली यांच्या 40 वर्ष अगोदर शिक्षणाची चळवळ महात्मा फुले यांनी 1848, मी जे सांगितलं 1 जानेवारी 1848 ला महात्मा फुलेंनी पहिली मुलींची शाळा सुरू केली पुण्यातल्या इथंच भिडेवाड्यामध्ये, ज्याचा आता राष्ट्रीय स्मारक होणार आहे, त्या ठिकाणी महात्मा फुले यांनी पहिली शाळा सुरू केली. त्यावेळेस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे फक्त 8 वर्षाचे होते. म्हणजे ते किती वयाचे असतील हे तुम्ही समजून घ्या.
तिसरा महत्वाचा मुद्दा आहे की 4 वर्षामध्ये महात्मा फुले यांनी 20 शाळा सुरू केल्या, म्हणजे 1848 ते 1851 या 4 वर्षामध्ये 20 शाळा महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केल्या. दुसऱ्या बाजूला सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या नावावर एकही शाळा नाही. एखाद्या कुणाच्या तरी शाळेला त्यांचं नाव दिलं असेल, नाव देणं वेगळं आणि स्वतः शाळा सुरू करणं वेगळं. सगळ्यात महत्वाचं, चौथा महत्वाचा मुद्दा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी जे काही शिक्षणाची चळवळ उभी केली, शिक्षणाची खरी देवता जर कोण असेल तर मला वाटतं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले ह्या आहेत. सावित्रीबाई फुले असतील किंवा महात्मा फुले असतील, यांनी पूर्ण ज्ञानदान करण्याचं काम, विद्यार्थ्यांना शिकवण्याचं काम हे विना वेतन विना मोबदला त्यांनी त्या ठिकाणी केलं आणि बहुजनांच्या किंवा इथल्या मूळ निवासी लोकांच्या म्हणजे बहुजनांना आणि स्त्रियांना त्यांनी त्या ठिकाणी शिकवण्याचं काम केलं. त्याच वेळेस चौथा महत्वाचा मुद्दा जो राधाकृष्णन यांच्या बाबतीतला आहे की त्यांनी वेतन घेऊन किंवा कसंही बहुजनांना अजिबात शिकवलेलं नाही. पाचवा महत्वाचा मुद्दा, बहुजनांना स्वतःचे पैसे देऊन महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिकवलं. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले किती मोठे होते. इथं जा तुम्ही पुण्यात आल्यानंतर खडकवासला धरण जा, उत्कृष्ट प्रगतशील उद्योगपती होते, पण समाजासाठी त्यांनी सगळं स्वतःच दिलं, लोकांकडून घेतलं नाही. म्हणजे महात्मा ज्योतिराव फुलेंनी बहुजनांसाठी पैसे देऊन बहुजनांना शिकवलं, तर राधाकृष्णन यांनी भरपूर पगार घेऊन बहुजनांना तर शिकवलेलं नाहीच, परंतु भरपूर पगार घेऊन त्यांनी म्हणजे त्या ठिकाणी त्यांचं काम केलं. सहावा महत्वाचा मुद्दा, महात्मा ज्योतिराव फुले यांनी खेडोपाड्यात मुलांना शाळा सुरू केल्या, शाळांची उभारणी केली. खेडोपाड्यात 20 शाळा महात्मा ज्योतिराव फुले यांनी सुरू केल्या. तर दुसऱ्या बाजूला सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा आणि खेड्याचा आणि शाळा काढण्याचा काहीही संबंध नाही. आता मला सांगा, 6 मुद्द्यामध्ये महात्मा फुले सरस ठरतात, राधाकृष्णन हे त्या ताकदीनं कुठंही दिसत नाही. त्याच्या पुढची अजून माहिती, सातवा मुद्दा महत्वाचा, बालविवाहाला विरोध तर विधवांचा पुनर्विवाह आणि त्याला प्रोत्साहन देण्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलं. तर दुसऱ्या बाजूला याच राधाकृष्णन साहेबांनी स्वतःच्या मुलीचं बालवयात लग्न केलं, म्हणजे बालविवाहाला मान्यता ही राधाकृष्णन यांनी दिली असं समजायला हरकत नाही. तर इकडं महात्मा ज्योतिराव फुलेंनी बालविवाहाला विरोध केला होता आणि ही आजपर्यंत बालविवाहाला विरोधच आहे आणि तसा कायदा सुद्धा आहे. आठवा महत्वाचा मुद्दा जो महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनातला, की स्त्रियांसाठी देशात सर्वप्रथम शाळा सुरू केली, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे 1 जानेवारी 1848 ला. तर राधाकृष्णन यांचा आठवा महत्वाचा मुद्दा, त्यांचा स्त्री शिक्षणाला विरोध होता. नववा महत्वाचा मुद्दा, चूल आणि मूल या संकुचित विचारावर किंवा धर्मव्यवस्थेवर आधारित पत्नीला त्यांनी घरात ठेवलेलं नाही, तर सर्वप्रथम शिक्षण स्वतःच्या पत्नीला देऊन महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाजासमोर स्त्री शिक्षणाचा फार मोठा आदर्श निर्माण केला. तर दुसऱ्या बाजूला राधाकृष्णन यांनी पत्नी त्यांची अशिक्षित होत्या, त्यांनी शिक्षण तर दिलं नाहीच आणि त्या काळी धर्मव्यवस्थेनुसार महिलांना शूद्र ठरवलं जात होतं, त्याच्यामुळं मनुवादी व्यवस्थेने स्त्रियांना सगळीकडे बंदी घातली होती, त्याचं काटेकोर पालन सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी त्या काळी केल्याचं समजतं. दहावा महत्वाचा मुद्दा आहे, वर्णव्यवस्थेचे कट्टर विरोधक आणि बहुजनवादी विचारांचे कट्टर समर्थक, समतावादी म्हणून महात्मा फुले यांची ओळख होती आहे आणि जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत तशीच राहील. तर दुसऱ्या बाजूला वर्णव्यवस्थावादी विचारांचे कट्टर समर्थक म्हणून, ब्राह्मणी विचारांचे समर्थक म्हणून सर्वपल्ली यांची ओळख त्यांच्या त्या एकंदरीत कार्यातून दिसते.
12वा महत्वाचा मुद्दा म्हणजे 11वा महत्वाचा मुद्दा, शिक्षण हे ऐच्छिक आणि व्यावसायिक पद्धतीचं असावं, म्हणजे दोन्ही असावं, जे आपल्याला अपेक्षित आहे ते आणि व्यावसायिक. तर दुसऱ्या बाजूला राधाकृष्णन यांचं असं म्हणणं होतं, जो 11वा महत्वाचा मुद्दा आहे, शिक्षण हे आध्यात्मिक किंवा त्यांच्या म्हणजे त्यांची जी जुनी पद्धत होती, आम्हालाच इतर बहुजनांना अजिबात काही नाही, त्या व्यवस्थेनुसार त्यांनी त्यांचं शिक्षण त्यांनी ते त्या विचारधारेने ते मांडलं होतं. 12वा महत्वाचा मुद्दा, आपल्या मिळकतीचे सर्व पैसे महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिक्षणासाठी खर्च केले, शिक्षणाच्या प्रचाराप्रसारासाठी खर्च केले, तुमच्या माझ्या हक्कासाठी खर्च केले आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्राच्या हितासाठी खर्च केले. तर दुसऱ्या बाजूला राधाकृष्णन यांनी 12वा महत्वाचा मुद्दा लक्षात घ्या, स्वतःच्या मिळकतीचा संपूर्ण पैसा राधाकृष्णन यांनी बहुजनांच्या हितासाठी नाही तर त्यांनी त्यांच्या विशिष्ट वर्गासाठी खर्च केला अशी चर्चा आहे. त्याच्या पुढे जाऊन 13वा महत्वाचा मुद्दा आहे, आज महात्मा ज्योतिराव फुलेंचा का त्या ठिकाणी शिक्षक दिन 28 नोव्हेंबरला साजरा झाला पाहिजे, कारण महात्मा फुलेंच्या एवढ्या कामाचा डोंगर मोठा आहे. राधाकृष्णनचं काय सांगावं, कुणाला माहित असेल तर सांगा. पुढे जाऊयात आपण. बहुजनांच्या मानसिक, वैचारिक आणि आर्थिक स्वातंत्र्यासाठी महात्मा ज्योतिराव फुले यांनी शेतकऱ्यांचा आसूड असेल, गुलामगिरी असेल किंवा असंख्य साहित्य लिहिलं. शिक्षणाची गोड लागावी किंवा लोकांचं प्रबोधन व्हावं म्हणून महात्मा ज्योतिराव फुले यांनी पोवाडे लिहिले, खास शेतकऱ्यांसाठी शेतकऱ्यांचं आसूड पुस्तक लिहिलं. ब्राह्मणांची कसब हे एक सार्वजनिक लोकांना समजण्यासाठी ब्राह्मणांचे कसब पुस्तक लिहिलं, सार्वजनिक सत्यधर्म पुस्तक लिहिलं. देशातील पहिले नाटक तृतीय रत्न नावाचं नाटक महात्मा फुलेंनी दर्जेदार साहित्य महाराष्ट्राच्या समोर त्या ठिकाणी आणलं. दुसऱ्या बाजूला राधाकृष्णन यांनी फक्त ब्राह्मण, ब्राह्मण्य आणि ब्राह्मण्यवाद याचं उदात्तीकरण कसं करता येईल? ठीक आहे, ते त्यांच्या विचारांशी निगडीत असावेत, काही अडचण नाही, पण समाजासाठी त्याचा काय उपयोग झाला याचा जर विचार केला तर हा संशोधनाचा विषय आहे असं म्हणायला हरकत नाही. महात्मा फुलेंनी 14वा महत्वाचा मुद्दा, त्यांनी सत्यशोधक चळवळ निर्माण केली. देशात परिवर्तनाची किंवा प्रेरणादायी त्या ठिकाणी महात्मा ज्योतिराव फुलेंनी काम केलं. तर राधाकृष्णन यांच्या विचारातून असलं कधीही परिवर्तन झालं नाही. एखादं कुठलं उदाहरण असेल तर तो सांगण्याचा प्रयत्न कुणाला जर माहीत असेल तर तो करावा. महात्मा ज्योतिराव फुलेंनी अंधश्रद्धा, अज्ञान, कर्मकांड, विधवा विवाह, भ्रूणहत्या, अस्पृश्यता, स्त्री शिक्षण आणि सामाजिक प्रबोधन किंवा वेगळ्या वेगळ्या प्रश्नासाठी लढा दिला. दुसऱ्या बाजूला राधाकृष्णन यांनी कुठल्याही चळवळीमध्ये सहभाग घेतलेला नाही. सगळ्यात 16वा महत्वाचा मुद्दा जो महात्मा ज्योतिराव फुलेंनी यांनी जे काम केलंय ते तुमच्या माझ्या हितासाठी केलंय. हंटर आयोगाच्या समोर किंवा हंटर आयोगास प्राथमिक शिक्षण सक्तीचं, मोफत आणि दर्जेदार असावं अशा पद्धतीनं त्यांची मागणी ही या राज्यासाठी फार महत्वाची होती, देशातल्या लोकांसाठी फार महत्वाची होती. ही समजून घेणं गरजेचं आहे. आणि यासाठी त्यांनी त्या काळी इंग्रजांना सुद्धा धारेवर धरलं. इकडं मात्र राधाकृष्णन यांनी बहुजनांसाठी काय केलं याचा कुठेही उल्लेख आढळत नाही. 17वा महत्वाचा मुद्दा आहे, महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सगळ्यात महत्वाचं, छत्रपती शिवाजी महाराजांची पहिली शिवजयंती ही महात्मा ज्योतिराव फुले यांनी पुण्यामध्ये हिराबागेमध्ये सुरू केली. शिवजयंतीचे खरे जनक हे महात्मा ज्योतिराव फुले आहेत हे अभिमानानं सांगावं लागेल. शेतकरी, नाभिक संघटना, भ्रूण हत्या प्रतिबंध, वेगळे वेगळे कायदे, सार्वजनिक कार्यात महात्मा ज्योतिराव फुले यांचा प्रचंड सहभाग होता. तर दुसऱ्या बाजूला राजदूत, कुलगुरू, राष्ट्रपती इत्यादी पद राधाकृष्णन यांनी भोगलेली होती, कारण की ती त्या सिस्टीमचे एक भाग होते. 28 नोव्हेंबर 18वा महत्वाचा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले यांचा जो स्मृती दिन आहे तो खरा शिक्षक दिन म्हणून साजरा यासाठी केला पाहिजे, कारण महात्मा ज्योतिराव फुले यांनी मी जे काही 17 मुद्दे जे काही सांगितलेत याच्यामध्ये महात्मा फुले, ज्योतिराव फुले हे सरस ठरतात. ते तुमच्या माझ्या हितासाठी त्यांचं आयुष्य त्यांनी दिलंय हे लक्षात येतं. तर 5 सप्टेंबर हा जो शिक्षक दिन राधा कृष्णन यांचा साजरा केला जातो, सर्वपल्लींचा, तो शासकीय पातळीवर साजरा केला जातो. आपल्याला शासकीय स्तरावर करता येईल न येईल हा संशोधनाचा विषय आहे, परंतु सामाजिक चळवळीच्या माध्यमातून महात्मा फुलेंचे विचार इतके ग्रेट आहेत, इतके ग्रेट आहेत, मग त्यांच्या नावाने जर स्मृतिदिन साजरा झाला तर बिघडलं कुठं? कारण आजपर्यंत बहुजनांनी इतिहास घडवला पण तो लिहिला नाही. म्हणजे इतिहासात सुद्धा इतिहास घडवला मावळ्यांनी पण तो लिहिला नाही, लिहिला मनुवादी कावळ्यांनी म्हणून तो सोयीचा लिहिला गेला. आणि आमच्याच इतिहासाचं भांडवल करून इथल्या मनुवादी व्यवस्थेने त्यांची लोक घुसडून आमची लोक संकुचित करून टाकली. म्हणजे ब्रिटिशांच्या काळात निधर्मी शिक्षण पद्धत असली पाहिजे, बहुजनांच्या हक्कासाठी अधिकारासाठी त्यांना ते मिळालं पाहिजे, जे शाहू महाराजांना अभिप्रेत होतं, ते नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत होतं, तेच अगोदर महात्मा फुलेंना अभिप्रेत होतं. म्हणजे आजपर्यंत आमची जी काही बहुजन समाजातली, मराठा बहुजन समाजातली जी शिक्षक मंडळी आहेत याच्यावर कधी विचारमंथन आणि अवलोकन करणार आहेत की नाही, समजून घेणार आहेत की नाही आणि त्याच्यावर विचार करणार आहेत की नाही, हा सुद्धा संशोधनाचा विषय आहे. हरकत नाही, परंतु मला असं वाटतं की 28 नोव्हेंबर हाच खरा शिक्षक दिन आहे. महात्मा फुलेंच्या विचारांचा जागर झाला पाहिजे आणि महात्मा फुलेंनी इतकं मोठं काम करून ठेवलंय, त्या सगळ्या कार्याचा कर्तृत्वाचा डोंगर आपण समाजासमोर त्या ठिकाणी उभा केला पाहिजे, एवढंच माझं मत आहे. परंतु सर्वांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देत असताना महात्मा फुलेंचंच एक वाक्य, मासा पाणी खेळे गुरु कोण असे त्याचा. माशाला गुरु असतो का? मासा कधी कुठं पोहायला जातो का? माशानी कधी कुठं स्विमिंग टँकवर त्या ठिकाणी पोहण्यासाठी काय क्लासेस लावले होते का? मासा कधी कुठं एखाद्या क्लासेसमध्ये महाविद्यालय शाळेत गेल्याची कुठं नोंद आहे का? कुणाकडे असेल तर मला सांगा. याचा अर्थ असा आहे, महात्मा फुलेंना हे अभिप्रेत आहे, आमच्या रक्तातच इतका संघर्ष आणि इतकं विचारांची फार मोठी शिदोरी आहे, त्याच्या जोरावरच आम्ही काहीही करू शकतो. जसं संत तुकाराम महाराज सांगतात, सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियेले नाही बहुमता. तो विचार आजच्या शिक्षक नावाच्या एका मोठ्या सिस्टीमनं तो समजून घेतला पाहिजे आणि तसेच ज्ञानवंत, गुणवंत आणि कीर्तिवंत विद्यार्थी घडवले पाहिजेत. अशा गुणवान सगळ्या त्या ठिकाणी शिक्षकांना आणि त्यांच्या विद्यार्थ्यांना सुद्धा शिक्षक दिनाच्या त्या ठिकाणी शुभेच्छा देऊन आठवण करून देत असताना आपण क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असतील, ज्यांनी तुम्हाला आम्हाला शिक्षण दिलंय, शिक्षणाची दारं खुली केली, बाकी कुणी केली नाहीत. संभाजी महाराजांनी 16व्या शतकामध्ये ज्या भाषा त्यांना 8 भाषा अवगत होत्या आणि 4 ग्रंथ लिहिले, त्या संभाजी राजेंनी इथल्या धर्मव्यवस्थे वर्णवर्चस्वादी व्यवस्थेच्या विरोधात जाऊन शिक्षण घेतलं, म्हणून इथल्या व्यवस्थेने त्यांना कसं छळलं हा जसा इतिहास आहे तसा तुम्हाला आम्हाला तो संघर्ष करावा लागलेला नाही. म्हणून महात्मा फुले समजून घेणं गरजेचं आहे, म्हणून त्यांची शैक्षणिक चळवळ समजून घेणं गरजेचं आहे आणि म्हणून विद्येची देवता सावित्रीबाई फुले हे समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. सर्वांना माझ्या साध्या भाषेमध्ये समजलं असेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.